चार जून रोजी चार जून रोजी मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात. काय वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय?
नाही नाही, असं काय नाही, मुहूर्ताचं असं काहीच नाही, माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे. परंतु आता आनंद आम्हाला याच्यात आहे, स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात, त्याला आरक्षण मिळण्यात. आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते. आता ते जर एकत्र येतात त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी, आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत. कारण मराठा कोणताही असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाही आहे. त्यामुळं मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो, श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतंय, पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराचं वाटोळच झालंय. दहा टक्के दिलंय पण ते कुठं लागू झालंय?
चार जून रोजीचं कसं असेल, किती वाजता बसणार आहेत? कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल, सरकार स्थापनेचं असेल, सगळं असेल, तुमचं टायमिंग कसं आहे?
सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहे. सकाळी नऊ वाजल्यालाच बसणार.
उपोषण उपोषण साखळी उपोषण की
आमरण आमरण साकळ्या सुकळ्या करीत नाही मी सगळं.
जलत्याग करणार आहात का? आणि जनतेला काय आव्हान, आपल्या मराठा समाजाला काय आव्हान असेल तुमचं या उपोषणाच्या निमित्तानं?
काय नाही, त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी. सहा करोड मराठा हटत नाही.
त्यांनी काय केलं पाहिजे? त्यांनी त्यांनी काय केलं पाहिजे देत आहे का त्यांच्यासाठी काही?
तर तुमच्या आंदोलनाला, उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते, लोकांचे वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं.
त्यांनी पण साखळी उपोषण करावं गावामध्ये की
यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे, त्या सगळ्यांना आवाहन काय आहे?
आंदोलन पण शांततेत. माझ्या समाजाला मला आव्हान करायची आता गरज पडत नाही, कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय, त्यांना काळजी आहे. ते ताबडतोब शांततेत आंदोलनं करतायत आणि सरकार ह्यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला. आणि मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी
उपोषण आंतरवालीत की नारायणगडावरती?
म्हणजे सगळे सोयऱ्यांचाच विषय आहे का? सगळे सोयऱ्यांबाबतच?
उपोषण आंतरवालीत असणार आहे का नारायणगडावर?
अंतरवाली.
आणि सभेला आंतरवालीतून नारायणगडावर जाणार.
अरे हो,
तर सध्या राज्यामध्ये कशा पद्धतीची सभेची तयारी सुरू आहे?
गावागावात लोक कामाला लागलेत की घर सहकुटुंब राज्यातला सहा करोड मराठा नारायणगडावरती येणार आहे. परंतु नारायणगडावरती काय तयारी, त्या लोकांची गैरसोय नाही झाली पाहिजे, लोक तर पडले नाही पाहिजे. अंतरवालीत सगळ्या सुविधा असताना इतके हाल झाले, उगा हट्ट करायचा म्हणून करणारातला मी नाही, झालीच पाहिजे आणि लोक तर पडले पाहिजेत का मग. त्यामुळं मी उद्या प्रत्यक्ष जाऊन तिथं बघणार आहे. सगळे बरेचसे मराठवाड्यातून बी कार्यकर्ते येणार आहेत ते बघण्यासाठी की खरी तयारी तिथं काय.